The Daily Update News. आशिया बुक ऑफ रेकॉर्डसाठी देव धावणार तब्बल तेरा तास. मंगळवारी यवतमाळात नोंदला जाणार धावण्याचा विक्रम. व्यसनमुक्त समाजासाठी धरू व्यायामाची कास, करू व्यसनांचा रास, हा संदेश देत जिल्ह्यातील देव श्रीरंग चौधरी हा आंतरराष्ट्रीय धावपटू आशिया बुक ऑफ रेकॉर्डसाठी तब्बल तेरा तास धावणार आहे. मंगळवार दिनांक अठरा रोजी स्थानिक गोधणी मार्गावरील जिल्हा क्रीडा संकुलात सकाळी साडेसहा वाजता देव धावण्यास सुरुवात करून या विक्रमाला गवसणी घालणार आहे. या विक्रमासाठी रात्री आठ वाजेपर्यंत तो न थांबता सलग धावणार आहे. आम्ही यवतमाळकर क्रीडाप्रेमीच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. देव चौधरी हा आतापर्यंत देश विदेशातील अनेक स्पर्धांमध्ये सहभागी झाला असून प्रत्येक स्पर्धेत त्यानं धावण्याचा विक्रम नोंदवून पुरस्कार मिळवलेला आहे. नागपूर इथं झालेल्या नुकत्याच खासदार क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन कार्यक्रमात त्यांच्या हस्ते क्रीडा ध्वजाचं अनावरण झालं होतं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, अभिनेत्री तथा खासदार कंगना रनौत यांच्या सोबतीनं देवला हा सन्मान मिळाला होता. पुसद तालुक्यातील श्रीरामपूर येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील देव चौधरी यानं देश विदेशातील अनेक मॅरेथॉन स्पर्धामध्ये पारितोषिक प्राप्त केले. धावणारा देव अशी त्याची ओळख आता सर्वत्र झाली आहे. वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी दक्षिण आफ्रिकेच्या डर्बन सिटीत the ultimate human race नावानं ओळखल्या जाणाऱ्या सर्वात खडतर अशा या अल्ट्रा मॅरेथॉनमध्ये देव धावला आणि सत्त्याण्णव वर्षाच्या इतिहासात कॉम्रेड मॅरेथॉन जिंकून तो फास्टेस्ट इंडियन बनला. या स्पर्धेत देवनं शहाऐंशी किलोमीटर अंतर सात तास चार मिनिटात पार केले व तो रौप्य पदकाचा मानकरी ठरला. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा शिक्षण अधिकारी, शहरातील गणमान्य नागरिक, संस्था, क्रीडा संस्थांचे पदाधिकारी, खेळाडू सहभागी होणार आहेत. देवपासून विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी यासाठी सर्व शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, दहावी बारावीचे विद्यार्थी वगळून तेरा तास सलग धावण्याच्या या विक्रमाचे साक्षीदार होणार आहेत. उपस्थितीत यवतमाळ तहसीलदार doctor Yogesh Deshmukh, Sushant Kothari, Raju John, doctor Mahesh Manwar, माजी निवासी जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख, देव चौधरी, अविनाश लोखंडे, जितेंद्र सातपुते, सचिन भेंडे, प्राचार्य डॉक्टर जयंत चतुर आदींची उपस्थिती होती.
आणि विद्यार्थ्यांसमोर एक नवीन आदर्श तयार व्हावा आणि चांगल्या खेळाडूंची प्रेरणा, आपण चांगलं खेळाडू आपणही होऊ शकतो, ही प्रेरणा देवपासून सर्व विद्यार्थ्यांना मिळावी, सर्व पालकांनाही मिळावी की सर्वसामान्य कुटुंबातला विद्यार्थीसुद्धा जागतिक विक्रम करू शकतो, अशी प्रेरणा या देवच्या उपक्रमातून सर्व विद्यार्थ्यांना मिळेल आणि सर्व पालक मंडळीसुद्धा या बाबतीत या निमित्ताने जागरूक होतील.
अशीच प्रेरणा सगळ्यांना मिळेल, हा या संकल्पनेच्या मागचा उद्देश आहे.
शाळकरी विद्यार्थी येणार आहे, याबद्दल तुम्ही काय बोलणार आहे?
शाळकरी विद्यार्थी जे येतील त्या सर्व शालेय विद्यार्थ्यांना आपण आमंत्रित केलं आहे आणि देवसोबत तीन ट्रॅकवर ते विद्यार्थी पाच मिनटं दोन मिनटं धावू शकतील अशी आपण तिथे व्यवस्था केली आहे. या शाळकरी विद्यार्थ्यांना एक नवीन काहीतरी लक्षात आलं पाहिजे की आपला हिरो कोण, तर याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दर्शन तिथे व्हावं म्हणून आपण सर्व शाळकरी विद्यार्थ्यांना बोलवतो आहे. टी व्हीवर पाहणं आणि प्रत्यक्षात या हिरोसोबत धावणं या दोन गोष्टीमधलं अंतर त्यांना समजावं म्हणून सुद्धा आपण सर्व शालेय विद्यार्थ्यांना तिथे बोलवतो.
इव्हेंटचा एकच ध्यास मुलांनी, मुलींनी
थोडासा व्हॉइस मोठा घ्या.
ह्या इव्हेंटचा, ह्या प्रोग्रामचा किंवा कार्यक्रमाचा एकच उद्देश आहे, मुलांनी मुलींनी व्यसनापासून दूर राहावं आणि एक कुठेतरी स्वतःची स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं. आपण समाजासाठी काय करू शकतो किंवा स्वतःच्या आईवडिलांसाठी काय करू शकतो, स्वतःच्या आईवडिलांना अभिमान असावा, ह्याच ह्या ह्याच का ह्या कार्यक्रमाचा हाच उद्देश आहे.
धरू व्यायामाची कास करू व्यसनाचा ऱ्हास, म्हणजे व्यसनाधीनता सोडा आणि व्यायामाची कास धरा, हा आम्ही तरुणांना संदेश देऊ इच्छितो. तिथे जे मुलं, शाळकरी मुलं मुलं जे आम्ही बोलवले आहेत, येत आहेत, त्या मुलांनी कुठेतरी देवगणकडे पाहून स्पोर्ट्सची प्रेरणा घ्यावी आणि त्यांनी पण क्रीडा क्षेत्रात यावं. कारण आज आम्हाला असं जाणवतं आहे की तरुणांना कुठेतरी व्यसनापासून जर काही वाचू शकत असेल तर ते स्पोर्ट्स आहे. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, कुठल्या ना कुठल्या खेळाच्या माध्यमातून, ग्राउंडच्या माध्यमातून मुलांचं कुठलं तरी एक टार्गेट तयार होतं आणि या टार्गेट मागे जी मुलं लागतात ती कुठेतरी या गोष्टींपासून दूर राहतात असं आम्हाला वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.